आशिष भैया थोडा.
तर लोकमतचे Nagpur चे संपादक Shrimant Mane आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मानेजी, मनमोहन सिंग यांचं निधन झालेलं आहे. खरं तर त्यांची जी कारकीर्द होती त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. आज त्यांच्या जाण्यानं एक पोकळी निर्माण झालेली आहे जी कधीच भरून निघू शकत नाहीये.
मला असं वाटतं की हे पोकळी तशी भरून निघणं शक्य नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे ऐतिहासिक निर्णय घेतले आणि विशेषतः सामान्य माणूस, शेवटचा माणूस, समाजातला शेवटचा माणूस ज्याला आपण अंत्योदय विचार म्हणतो, तर तो शेवटचा माणूस नजरेसमोर ठेवून त्यांनी घेतलेले निर्णय जे आहेत, उदाहरणार्थ अगदी भारतीयांना एक समान ओळख असावी त्यासाठी आधार योजना त्यांनी जी सुरू केली ती, किंवा खाद्य सुरक्षेचा विधेयक किंवा शिक्षण हक्क, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासन आणि प्रशासनातल्या एकूण कारभाराबद्दलची एक पारदर्शकता असावी आणि सगळी माहिती सामान्यांपर्यंत पोहोचावी म्हणून जो माहिती अधिकार कायदा त्यांनी आणला, अशा अनेक गोष्टी आहेत की त्या काळात मला असं वाटतं की इकॉनॉमिक रिफॉर्म्स आणि त्याच्याबरोबरच या पद्धतीचे जे कायदे होते तो देशाचा खऱ्या अर्थाने दहा वर्ष म्हणजे या अनुषंगाने, म्हणजे मी ज्या गोष्टीवरती बोलतोय त्या दृष्टीनं तो देशाचा सुवर्ण काळ होता आणि त्यामुळं पोकळी अशी भरून निघेल असं आपण आता म्हणू शकत नाही, कारण काळानुरूप प्रायोरिटीज बदलतात, प्राधान्यक्रम बदलतो.
हं. हो.
आता कदाचित नवे चॅलेंजेस असतील. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळातले चॅलेंजेस वेगळे होते, आत्ताचे चॅलेंजेस वेगळे असतील.
हं.
आताही तसंच होईल, परंतु एक्झॅक्ट आपण ज्याला पोकळी म्हणतो आहोत ती तशी भरून निघेल असं काही मला वाटत नाही.
मानेजी, मनमोहन सिंग यांच्याकडे कायमच एक संयमी आणि शांत नेता म्हणून पाहिलं जातं. अनेकदा त्यांच्यावर टीका देखील झालेली होती की ते कमी बोलतात, फार शांत असतात. मात्र त्यांनी त्यांच्या कामामधून कायमच आपण शांत नाही होत हे दाखवून दिलं आणि त्यांच्या कामामधून ते बोलत राहिले.
बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की सगळ्या गोष्टी बोलण्यानेच होतात असं काही नाही आहे. किंबहुना अधिक बोलण्यामुळं देश देश चालवणाऱ्या लोकांसमोर अधिक संकट येऊ शकतात, अशी म्हणजे असं सुद्धा होऊ शकतं. आणि त्यामुळं डॉक्टर मनमोहन सिंगांचं वैशिष्ट्य असं की ते खूप कमी बोलायचे, किंबहुना बोलायचेच नाही, आणि त्यामुळं त्यांची हेटाळणी व्हायची, त्यांची टिंगलटवाळी व्हायची, त्यांना मौन मोहन असं म्हणून हिनवलं जायचं.
हं. हो. हं.
तर हे सगळं एका बाजूला जरी असलं तरी ते त्याच्याकडं खरं तर सामान्य माणसांनी पण दुर्लक्ष केलं होतं. ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ मध्ये त्यांना चांगलं मॅन्डेट दिलं, दोनशे पेक्षा जास्त जागा काँग्रेसला दिल्या, ज्या डाव्या पक्षांच्या पक्षांशी संघर्ष करून ते पुन्हा निवडणुकीला सामोरे गेले होते.
हो.
आणि बघा तेव्हापासूनच डाव्या पक्षांची जी घसरण सुरू झाली ती आज अशी अवस्था आहे की त्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे.
हं.
आणि त्यामुळं डॉक्टर मनमोहन सिंग हे कृतीवर अधिक विश्वास ठेवणारे होते.
हं.
त्याचं एक महत्वाचं कारण असं आहे की डॉक्टर मनमोहन सिंग आयुष्यभर विद्यार्थी राहिले.
हो.
म्हणजे आपल्याला आठवत असेल की दोन हजार सहा मध्ये ज्यावेळेला maharashtra तल्या शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न खूप ऐरणीवर आला होता, त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंगांनी थेट अगदी यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये येऊन प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी बोलले, त्यांच्या समस्या काय आहेत, आणि तो जो विद्यार्थी असण्याचा जो भाग आहे त्याच्यातून मग त्यांना नेमक्या अडचणी कळाल्या शेतकऱ्यांच्या.
हं.
म्हणजे शेतकरी आरोग्यावरती खूप खर्च करतात, शेतकरी लग्नावरती खूप खर्च करतात, या पद्धतीचा त्यांचा दुसऱ्या बाजूला कृषी निविष्ठांचे मात्र खर्च वाढत जातात.
हं.
तर हे ज्याला आपण मिनिमम इनपुट कॉस्ट आणि मॅक्झिमम आउटपुट पद्धतीचे जो एक पॅटर्न त्याच्यानंतर समोर आला, जो डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे शेतकरी पॅकेज दिलं, तर ते याच्यामुळेच झालं की ते आयुष्यभर विद्यार्थी राहिले.
हं.
इतका विद्वान माणूस की अख्खं जग त्यांचे आर्थिक त्यांचे जे विचार आहेत ते ऐकायचे, तर इतका विद्वान माणूस सुद्धा आयुष्यभर विद्यार्थी राहिला. हे आपल्याला खूप त्यांच्यापासून शिकण्यासारखं आहे आणि सगळ्या राजकीय नेत्यांना शिकण्यासारखं आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही जे म्हटलं की ते कमी बोलायचे आणि कामावरती जास्त भर द्यायचा, मला असं वाटतं की ते का अभ्यासावरती आणि त्यांच्या अभ्यासवृत्तीमुळे काय व्हायचं की प्रत्येक समस्येच्या मुळाशी ते जायचे, नेमकी त्याची कारणमीमांसा जी आहे ते समजून घ्यायचे आणि त्याच्यावरती उपाययोजना करायचे, आणि मग ते अशा अभ्यासाअंती झालेले जे उपाय आहेत ते उपाय दीर्घकालीन परिणाम घडवणारे असायचे.
हं.
हे मला वाटतं त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाचं मोठं वैशिष्ट्य आहे.
हं. सर, तुम्ही सुद्धा गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करताय आणि गेली दहा वर्ष मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते, त्यामुळे तुम्ही काम करताना तुम्हाला आलेला एखादा अनुभव त्यांच्या कामाचा किंवा त्यांच्या
हो हो मला मी म्हणजे मी आता ज्याचा उल्लेख केला तो शेतकरी आत्महत्यांचा जो उद्रेक ज्याला म्हणतो आपण, जो स्पर्ट होता शेतकरी आत्महत्यांचा विदर्भातल्या सहा जिल्ह्यांचा, त्यावेळेला अनायसे मी फील्डवरती होतो आणि त्यामुळं शेतकरी यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत, त्यांची समस्या काय आहेत हे आपण जवळून पाहायचो.
हं. हं. हं.
आणि मला आठवतंय ज्यावेळेला दोन हजार सहा मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विदर्भाचा दौरा करून ज्यावेळेला पॅकेज जाहीर केलं होतं त्यावेळेला मी त्यावेळेला एक पश्चिम विदर्भातल्या एका सावकाराचा सावकारीचा प्रश्न मोठा चालवत होतो आणि डॉक्टर सिंग हे विशिष्ट असं की त्यांनी ते संबंधित जे कोणी होते त्यांना त्यांच्या बैठकांना पण येऊ दिलं नाही आणि त्यांनी शरद पवारांच्या सोबत, सुशीलकुमार शिंदेच्या सोबत, विलासराव देशमुख तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्या मला आठवते त्याची प्रेस कॉन्फरन्स मी कव्हर केली डॉक्टर मनमोहन सिंगांची, तर ती ती जी त्यांची प्रत्येक गोष्टीकडं अगदी अभ्यासू वृत्तीनं आणि त्याच्या मुळाशी जाऊन त्याचा विचार करण्याची त्यांची जी पद्धत होती आणि अत्यंत कमी बोलायचे, प्रेस कॉन्फरन्स ते घ्यायचे आणि भरपूर प्रेस कॉन्फरन्स घ्यायचे, म्हणजे ते जेव्हा दौरे करायचे परदेशाचे तेव्हा त्यांच्याबरोबर पत्रकारांची टीम असायची, ते देशांत जिथं जिथं फिरायचे तिथं ते सतत मीडियाशी बोलत राहायचे आणि ते म्हणजे म्हणजे माझा त्यावेळचा त्यांचा अनुभव असा आहे की नेमक्या फील्डवरती शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आम्हाला जाणवायच्या त्या नेमक्या समस्या त्यांनी खूप कमी कालावधीमध्ये फक्त एक दौरा करून लोकांशी बोलून त्या नेमक्या टिपल्या होत्या.
हं. हो. हं. हो. हं. हां.
आणि त्यामुळे सामूहिक विवाहांसारखे उपाययोजना किंवा वऱ्हाडामध्ये पश्चिम विदर्भामध्ये अ, नाल्यांवरती छोटे छोटे बंधाऱ्यांची किंवा याची योजना अशा खूप त्यांनी त्या पॅकेजमध्ये त्यांनी दिलं होतं.
हं.
मला असं वाटतं की तो खऱ्या अर्थाने शेतकरी आत्महत्या ऍड्रेस करणारा आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणारा असा मोठा नेता होता तो.
हो. नक्कीच माने सर, धन्यवाद. तुम्ही या आठवणींना उजाळा दिलात आणि मनमोहन सिंग नेमके काय होते आणि विदर्भामध्ये ते जेव्हा त्यांनी हे पॅकेज जाहीर केलं त्यावेळेस त्यांनी काय खरं तर सगळा अनुभव घेतलेला होता, या अनुभवांना तुम्ही उजाळा दिलात. धन्यवाद.
Zee चोवीस तास.